मंडळी नमस्कार, आपण पाहताय News Maharashtra Today, वेध सत्याचा. गावची ग्रामपंचायत ही मिनी संसद अशी समजली जाते आणि गावाच्या विकासासाठी गावाचा मुख्यमंत्री, प्रधानमंत्री जो असतो तो म्हणजे सरपंच. आणि या सरपंचानं गावाच्या विकासाच्यासाठी ज्या ज्या योजना गावामध्ये राबवल्या असतील त्या त्या योजनांच्या माध्यमातून तो गावाचा विकास करत असतो. आणि या योजनांचा विकास करत असताना अहमदपूर तालुक्यातील belur ग्रामपंचायत आज ज्या ग्रामपंचायतीची 3 वर्षे पूर्ण झालेली आहेत, 3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये या ग्रामपंचायतने लातूर जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय, प्रथम क्रमांक पटकावलाय आणि त्या माध्यमातून आदर्श ग्रामपंचायत लातूर जिल्ह्यामध्ये 1 नंबरची belur ग्रामपंचायत आहे. आणि त्या निमित्ताने प्रधानमंत्र्यांनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणासाठी लाल किल्ल्यावर दिल्ली येथे या belur ग्रामपंचायतीच्या सरपंचांना निमंत्रण दिलंय आणि हा मान प्रधानमंत्र्याच्या ध्वजारोहणामध्ये मान मिळणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि या मिळालेल्या मानाच्या निमित्ताने आपण उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक या सर्व उपस्थित मंडळींच्या काही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ग्रामपंचायतच्या सदस्य सरपंच आहेत सूर्यवंशी ताई. ताई, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. प्रधानमंत्र्यांनी येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने तुम्हाला ध्वजारोहणाचं निमंत्रण दिलेलं आहे, तर त्या निमित्तानं आपली काय प्रतिक्रिया असणार आहे, आपल्याला नेमकं काय वाटतंय?
जाऊन ते घ्यावी सगळ्यांनी करावं, तिथं जावं, झेंडावंदनचं हे करून.
तर या ग्रामपंचायतीला विकासाच्या दृष्टीने एक क्रमांक 1 वर नेण्यासाठी सरपंचांना ज्या पद्धतीने मार्गदर्शन असेल, मदत असेल किंवा विविध योजनांची माहिती असेल पुरवणाऱ्या ग्रामसेविका सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. या ग्रामपंचायतीला 1 नंबरवर पोहोचवण्यासाठी मागच्या 3 वर्षामध्ये आपण जी मेहनत घेतलाय त्या मेहनतीचं फळ प्रधानमंत्र्यांनी आपल्याला ध्वजारोहणासाठी आपल्या ग्रामपंचायतीला निमंत्रण देऊन तुमचा जो सन्मान केला, तर या सन्मानाच्या निमित्ताने आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
यासाठी आम्हाला सन्मानित केलं त्यासाठी सर्वांचे अभिनंदन. यासाठी आम्हाला गावाने पूर्ण सरपंच, सदस्य, गावकऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे एक अभिमानाची एक गोष्ट आहे. आमच्यासाठी म्हणण्यापेक्षा सर्व गावांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आतापर्यंत असा सन्मान तालुक्यामध्ये म्हणा अगर जिल्ह्यामध्ये असं कोणाला जे भेटलेला नाहीये, त्याबद्दल सगळ्यांचे अभिनंदन आहे. belur आमच्या दोघांचे म्हणण्यापेक्षा सगळ्या गावांचंच तिथं आता नाव होणार आहे, ते एक अभिमानाचीच गोष्ट आहे, त्याबद्दल गावकऱ्यांचे सुद्धा अभिनंदन आहे.
आतापर्यंत या 3 वर्षाच्या काळामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून या गावाचा विकास आपण केलाय आणि जिल्हा स्तरावर असेल किंवा मग देश पातळीवर गावाचं नाव रोशन करण्याच्या साठी तुम्ही मदत करताय, तर येणाऱ्या बाकीच्या 2 वर्षा काळामध्ये किंवा तुमचा जो इथला कार्यकाळ असेल या कार्यकाळामध्ये आणखी काय विकासाच्या योजना, संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आहेत, काय सांगाल?
त्यासाठी आता गावाला एक नंबर आणखीन होता होईल तेवढं एक नंबर आणण्यासाठी आणखीन गावामध्ये, जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रामध्येच आपलं belur गाव एक नंबरला, कुठेही belur म्हणल्यानंतर गावाची ओळख belur म्हणल्या म्हणल्या पटकन सगळ्यांच्या अधिकाऱ्यांच्या म्हणा अगर सगळ्यांच्या असं लक्षात राहावं, असं एक काहीतरी करायचं आहे या 2 वर्षामध्ये.
या ठिकाणी उपस्थितांमध्ये आपल्यासोबत गावचे उपसरपंच सुद्धा आहेत, त्यांची प्रतिक्रिया या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत. उपसरपंच, स्वागत तुमचं News Maharashtra Today मध्ये. या 3 वर्षाच्या काळामध्ये आपण जो ग्रामपंचायतीमध्ये बदल घडवला, गावामध्ये जो बदल घडवलाय, तर या निमित्ताने आपण नेमक्या काय काय योजना राबवल्यात आणि त्या अनुषंगाने आपलं काय मत असणार?
पहिलं प्राधान्य आम्ही गावातील सर्व इमारती, शासकीय इमारती जी आहेत ते सुंदर करण्याचं ठरवलं आणि त्यामध्ये अंगणवाडी असेल, शाळा असेल, ग्रामपंचायत इमारत आमच्याकडे अवेलेबल नव्हती, इमारत 2 मजली घेतली. गावासाठी पाण्याचा प्रश्नाचा मोठा प्रश्न होता, ते पण गावाला पाणी फ्री दिलं आपण फिल्टरचं, 24 तास फिल्टरचं पाणी फ्री दिलेलं आहे. आणि जो काही निधी लागणार आहे आम्हाला वारंवार अधिकाऱ्याच्या सहकार्याने खूप काही निधी भेटत गेला आणि त्या निधीचा योग्य तो उपयोग करून गावासाठी इमारती, रस्ते, नाल्या, हे कामं, लाईटचे कामं. आमच्या इथे मोठा प्रॉब्लेम होता, मोबाईलला रेंज नव्हता, ते टावर आणून उभा केलं. जे काय गावासाठी आवश्यक होतं ते आम्ही केलं. लाईटचा प्रश्न मोठा होता, लाईटचे ट्रान्सफॉर्मर बसवले. जे काही अत्यावश्यक सेवेमध्ये मोडणाऱ्या वस्तू आहेत ते आम्ही सर्व काही उपलब्ध करून दिले.
आता तुम्ही जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांकावर आहेत, त्यानंतर महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशभरामध्ये प्रथम क्रमांकावर राहण्यासाठी तुमच्या डोक्यामध्ये काय नवीन संकल्पना आहेत, काय नवीन विचार आहेत?
आम्ही वसुंधरा एक अजून एक शासनाचा प्रोग्राम आहे, त्याच्यामध्ये भाग घेतला आणि त्यावर पण देशामध्ये प्रथम आणण्याचा आमचा विचार डोसक्यात आहे. त्याचं पण काम चालूच आहे. ज्या त्यात आम्हाला एक पेपर सारखं दिलेला आहे, ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. स्वच्छतेवर आहे, सौर ऊर्जेचा त्याच्यात आहे, परत रस्त्याचे आहेत, लाईटचे जे आपण लाईट बल्ब लावतो पोलवर त्याच्यापेक्षा सौर ऊर्जेवरले बल्ब हे गावासाठी असे काही उपक्रम त्यांनी आम्हाला सांगून दिलेले आहेत, त्यांचं काम चालू आहे. आणि आमचं गाव 100% भारतात पण एक नंबरला येणार वसुंधरा याच्यामध्ये.
आता प्रधानमंत्री कार्यालयाच्या वतीने किंवा केंद्र सरकारच्या वतीने तुमच्या ग्रामपंचायतीला ध्वजारोहण स्थळी, म्हणजे राष्ट्रीय जे ध्वजारोहण आहे त्या ठिकाणी लाल किल्ल्यावरती उपस्थित राहण्याचा मान मिळाला आहे, तर हा मान मिळाल्यानंतर तुमची काय भावना, काय प्रतिक्रिया असणार आहे, काय सांगाल?
आमच्या कष्टाला फळ मिळालं आणि गावकऱ्यांचं सहकार्य मिळालं म्हणून आम्ही जिल्ह्यात प्रथम आलो. जिल्ह्यात प्रथम आल्यानंतर त्याचा कुठंतरी आम्हाला फायदा मोदी साहेबांनी ह्या दखल घेऊन, शासनाने दखल घेऊन आमचा मान सन्मान जे केला तर त्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत. आणि इथून पुढेही याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खूप काही गावासाठी करणार आहोत.
जास्तीत जास्त महिला सदस्य संख्या असलेली ही ग्रामपंचायत आणि महिलांनी एक आदर्श जिल्ह्याच्या देशाच्या पुढे घालून दिलाय. या महिला यांनी ही ग्रामपंचायत जिल्ह्यामध्ये प्रथम आणली आणि त्यानंतर त्यांच्या त्या याची फलप्राप्ती म्हणून प्रधानमंत्र्यांनी त्यांना ध्वजारोहणासाठी आमंत्रित केलं. या निमित्ताने गावचे पोलीस पाटील आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमच्या ग्रामपंचायतीला किंवा तुमच्या गावच्या प्रमुखाला ध्वजारोहणासाठी दिल्लीला प्रधानमंत्र्याकडून, केंद्र सरकारकडून बोलवण्यात आले, तर या निमित्तानं तुमचं काय मत असणार आहे, काय भावना असणार आहे?
आमचे गावचा एक अभिमान आहे. आम्हाला जी शासनानं बोलविलेलं आहे सन्मानानं, त्याच्याबद्दल आम्हाला गावचे सगळे नागरिक, सामान्य जनता, सगळ्याला एक अभिमान वाटतो की आम्ही गाव अजून सुंदर बनू, ह्याच्यापेक्षा जास्त सुंदर बनू. सगळे आम्ही गरीब गोरगरिबाला जी जी योजना आहेत त्याची सगळी पूर्तता करू. शिक्षणासाठी गरीब लोकांना मोफत शिक्षण देण्याची आम्ही काही व्यवस्था करू गावात.
या गावाच्या प्रमुखाला जो ध्वजारोहणासाठी मान मिळालेला आहे दिल्ली येथे प्रधानमंत्र्याच्या राष्ट्रीय ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये, त्यानिमित्तानं belur गावच्या नागरिकांच्या सुद्धा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today. आपल्या गावानं जो विकास साधला आहे किंवा जी प्रगती पथावर गाव गेलेलं आहे, तर या निमित्तानं प्रथमतः गावाने काय बदल घडवून आणला की ज्यामुळे जिल्ह्यामध्ये प्रथम आला आणि त्यानंतर राष्ट्रीय ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये निमंत्रण आलं, तर त्याच्या मागची काय पार्श्वभूमी आहे, काय सांगाल?
ज्यावेळेस हे नवीन ग्रामपंचायत इथं स्थापित झाली त्यावेळेसपासून त्याच्या अगोदरच्या सरपंचाचं पण ह्याच्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि शासनाचे जे ध्येय धोरणं आहेत, जे शासनाच्या योजना आहेत, त्या सर्व योजना लाभार्थ्यापर्यंत कशा पोहोचतील आणि ते सगळे ज्या योजना आहेत त्या आपल्या गावामध्ये कशा राबवले जातील हा प्रयत्न या टीमकडून करण्यात आला. आणि त्याची फलनिष्पत्ती अशी झाली की सर्वप्रथम 2021मध्ये आमच्या गावाला जिल्ह्यातला RR Aba सुंदर स्मार्ट विलेज हा पुरस्कार प्राप्त झाला. त्यानंतर त्या पुरस्कार प्राप्त झाला म्हणून न थांबता गावकऱ्यांनी पुढंही पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर हे बरेच कामं जे शासनाला अपेक्षित आहेत किंवा गावकऱ्यांना जे सामान्य लोकांना अपेक्षित आहेत ते सर्व कार्य पूर्ण केले आणि त्याचा कुठंतरी दखल शासनाने घेतली आणि आज आम्हाला म्हणजे खूप मोठा सन्मान belurसाठी हा आहे की कदाचित मला तेवढं फॅक्ट माहीत नाही, पण जिल्ह्यातून सरपंच या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून निमंत्रित होणं ही कदाचित आपल्या जिल्ह्यातील पहिली घटना असावी असं मला वाटतं. आणि हा खूप मोठा सन्मान आमच्या गावकऱ्यांना भेटला. जरी प्रतिनिधी म्हणून आज गावच्या सरपंच आणि ग्रामसेविका जरी जात असतील तरी पण हा गावाचा सन्मान आहे. गावच तिथं ह्या कार्यक्रमासाठी जाते अशी आमची सर्वांची भावना आहे. आणि उत्तरोत्तर ह्या गावाची अशीच प्रगती व्हावं. कधी काळामध्ये belur कुठं आहे म्हणलं तर सांगावं लागायचं की शिरूरच्या बाजूला आहे, अहमदपूर असं जावं लागतं. पण आज belurची वेगळी ओळख जिल्हा स्तरावर नाही, महाराष्ट्र स्तरावर नाही, तर आता देश स्तरावर सुद्धा belurची ओळख निर्माण झाली आहे. याचा आमच्या सर्व गावकऱ्यांना खूप आनंद आहे. आणि भविष्यातही ह्या टीमकडून असंच काम होईल आणि पुढच्या आणखी ज्या कुठल्या स्पर्धा असतील किंवा जे कुठले सन्मान असतील ते आमच्या गावाला मिळतील अशी अपेक्षा या टीमकडून व्यक्त करतो. आणि आत्ताच उपसरपंचांनी सांगितल्याप्रमाणे माझी वसुंधरा अभियान जे शासन चालवतं त्यामध्ये सुद्धा गाव यावेळेस सहभागी आहे. एप्रिलमध्ये ती टीमसुद्धा मूल्यांकनाला येईल आणि आम्हाला आशा आहे की त्यामध्ये सुद्धा आमची कामगिरी एवढीच चांगली असेल. आणि ह्या सगळ्यामध्ये आम्ही गावकरी मिळून आमचं सगळं गाव यांच्यासोबत खंबीरपणे आहोत. अशाच गावाच्या विकासासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत हीच अपेक्षा एक गावकरी म्हणून व्यक्त करतो.
नक्कीच एक सरपंच किंवा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कार्यरत असलेले सदस्य, सरपंच आणि ग्रामसेवक एवढ्यांनीच गावाचा विकास करणं शक्य नाही, तर त्याला गावाची सुद्धा साथ लागते, गावाची सुद्धा मदत लागते. आणि या गावानं असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे अशा या म्हणीप्रमाणे त्यांनी ते करून दाखवलंय. आणि या गावाला जो मान मिळालेला आहे, राष्ट्रीय ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचं निमंत्रण आहे. या निमंत्रणाच्या निमित्तानं belur गाव हा सन्मान निव्वळ एका belur गावाचा नसून अहमदपूर तालुका आणि लातूर जिल्ह्याचा सुद्धा हा सन्मान आहे. तर या सन्मानाला या गावची मंडळी किंवा ही सरपंच उपसरपंच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर News Maharashtra Today परिवाराच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊयात आणि नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा News Maharashtra Today. Yashwant Gadge सह शरद मोगाव.